नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राकेश पाटील. आज आपण आलो नवीन एका प्लॉटमध्ये. हा प्लॉट कुठं आहे तर जाणून घ्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडून. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. माझं पूर्ण नाव अथर्व सुनील संगपाळ, राहणार कोणेगाव, तालुका कराड.
तालुका कराड. अच्छा साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुमचा हा जो प्लॉट आहे शहाऐंशी झिरो बत्तीस लागण आहे का ना?
नाही, हा खोडवा आहे.
खोडवा आहे.
हां, नऊ महिन्याचा खोडवा आहे.
अच्छा, किती महिन्याचा खोडवा आहे?
नऊ महिने.
बघा मित्रांनो, नऊ महिन्याचा खोडवा आहे.
हो
अतिशय जबरदस्त प्लॉट आहे. प्रत्यक्ष तर बघू शकता आपण, पूर्ण प्लॉट आत्ता पडला आहे आणि नऊ महिने झाले साहेब, बघितल्यानंतर वाटत नाही.
हो, पूर्ण प्लॉट आहे. हो,
काय सांगशील तुम्ही ह्या त्या ह्या पीक उसाला शहाऐंशी झिरो बत्तीस तुमची खोडवा पीक आहे, यासाठी तुम्ही मार्गदर्शन घेतलं, हे कोणाच्या माध्यमातून घेतलं आणि त्याला काय काय टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली?
नऊ महिने. हम्म, हम्म. हो, तर मार्गदर्शन आपण केरन टेक्नॉलॉजी वापरलं आहे.
अच्छा, अटके.
बाळसिद्ध ॲग्रो आटके यांच्याकडनं हे मार्गदर्शन सगळं घेतलं.
अच्छा,
सत्तावीस जानेवारीला आपण मला वाटतं पहिली फवारणी आणि आळवणी घेतली.
आळवणी केली, आळवणी केली पहिल्यांदा आळवणी केली, एक महिन्यानं फवारणी केली.
हो हो, एक महिन्यानं फवारणी केली.
अच्छा, मग तुम्हाला काय बदल वाटला एक महिन्यात? तर सुद्धा आपण एक दोन महिन्यात शूटिंग केलं होतं.
हो, केलेलं. नाही, आळवणी केली ना त्या टायमिंगला फुटवा नव्हता अजिबात ऊसाला.
अच्छा, त्या अजिबात फुटवा नव्हता.
आळवणी केल्यानंतर चांगला फुटवा निघाला आणि जेव्हा ऊस फवारणीला आला, फवारणी झाल्यानंतर चांगली काळोखी धरली ऊसानं.
अच्छा अच्छा, ओके.
ऊसाची वाढ लवकर झाली. पानं रुंद, पानाची रुंदी वाढली.
पानाची मला पानाची सांगा ना, दाखवा ना तुम्ही.
पानाची रुंदी अजून पण जेव्हा सुरुवातीला जशी काळोखी होती, सुरुवातीला जशी रुंदी होती तशीच रुंदी आहे.
बघा मित्रांनो, अतिशय छान प्लॉट आहे आणि पाने बघा कसे आहेत, बोटं ठेवून दाखवायची, जे चार बोटं बसतात
चार बोटं बसतात पूर्ण.
पूर्णपणे मित्रांनो, चार बोटे बसतात. अतिशय छान आहे आणि काळोखी बघा. तर नऊ महिन्याचा प्लॉट आहे मित्रांनो, वाटणार नाही तुम्हाला. अजून काय सांगू इच्छिता, जमिनीमध्ये काय बदल झाला?
जमिनीमध्ये बदल झाला पूर्णपणे.
अच्छा,
जमीन पूर्ण अशी कठीण.
आता ह्याच्या आधी तुम्ही टेक्नॉलॉजी वापरत नव्हता, त्याच्या आधी असा ऊस येत होता का साहेब?
हां, नाही, थोडा फरक तर पडलाय, थोडा फरक पडला हो.
फरक चांगल्या पद्धतीने पडलाय. आणि साधारण फुटवा किती आहे
साधारण फुटवा दहा ते बारा फुटवे आहेत बघा. मोजून दाखवतो.
बघा मित्रांनो,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. बारा फुटवे आहेत.
बारा फुटवा आहे. आणि निघणारा फुटवा कसा जोमदार आहे ना?
आणि कांडी पण. हो हो, नाही नाही, फुटवा पेरायला पण ऊस चांगला आहे.
पेर कसं आहे दाखवा ना, पेर असं लांब आहे धरून बघा, कांदे सुद्धा एका वित्तीची कांदे आणि अतिशय छान एकसारखा प्लॉट आहे मित्रांनो.
कांडी पण पूर्णपणे लांब आहे. हो
तुम्ही प्रत्यक्ष तर कोणेगावमध्ये येऊन बघू शकता.
हो,
शेतकरी आहेत अथर्व सकपाळ यांचा हा प्लॉट आहे. साधारण किती क्षेत्र आहे?
साधारणपणे हे दीड एकर क्षेत्र आहे.
दीड एकर क्षेत्र आहे. तर निश्चितच तुम्हाला ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे फायदा वाटतोय.
फायदा झाला आहे, पूर्णपणे फायदा झाला.
प्लॉटला इतर शेतकरी बघ बघितल्यानंतर काय म्हणतात, त्यांचा अभिप्राय?
नाही, लागण आहे म्हणतात ते, खोडवा आहे खरं तर नऊ महिन्याचा, पण इतर शेतकऱ्यांनी बैल लागण आहे का दिसतंय म्हणतात ते.
अच्छा, लागण आहे असं वाटतंय.
हो
निश्चितच मित्रांनो बघा, जमीन चांगली तर येणार पीक चांगलं.
हो,
शंभर टक्के हा तुम्हाला जर प्लॉट बघायचा असेल तर कोणेगावमध्ये येऊन प्रत्यक्ष पाहणी करू शकता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.